हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण उन्हाळा स्पेशल वड्याची भाजी करणार आहे. त्याच्यासाठी मी इथे वड्या घेतलेल्या आहे. इथे लसण जिऱ्याचा पेस्ट घेतलेला आहे, सांबार घेतलेला आहे आणि इथे दोन कांदे घेतलेले आहे छोट्या आकाराचे आणि इथे टोमॅटो घेतलेला आहे आणि इथे काही मसाले आहे. तर चला फ्रेंड्स, आता आपण करूया रेसिपी. तर फ्रेंड्स, इथे तुम्ही बघू शकता मी कढई ठेवून घेतलेली आहे आणि आता याच्यामध्ये तेल टाकून घेते. तर मी तुम्हाला सांगते, म्हणजे वड्याची भाजी आपण जेव्हा करतो ना तेव्हा तेल थोडंसं जास्त असेल तर ती भाजी अजून जास्त छान लागते. तर तुम्हाला म्हणजे असं वाटत असेल की तेल थोडंसं इथे मी जास्त घेतलेलं आहे, पण इथे क्वांटिटी पण जास्तच आहे, त्याच्यामुळे मी तेलसुद्धा जास्तच घेतलेलं आहे. आणि आता आपण या तेलाला ना छान असं तापू द्यायचं आहे. तर कोणतीही भाजी करताना ना तेल आपण खूप छान असं तापू दिलं पाहिजे, म्हणजे फोडणी अशी एकदम तडतडीत फोडणी बसली ना तर तेव्हा ती भाजी खूप जास्त टेस्टी होते असं आधीच्या काळातले लोकं म्हणत होते, माझी आजी वगैरे. तर मी पण तेच तुम्हाला सांगते. तर इथे बघा आपलं तेल छान असं कडकडीत तापत आहे. तर बघा फ्रेंड्स, जर तुम्हाला याच्यामध्ये मोहरी घालायची असेल ना तर मोहरीसुद्धा घालू शकता, पण इथे मी मोहरी घालणार नाही आहे. आता मी इथे डायरेक्ट कांदा टाकून घेणार आहे. तर इथे कांद्याला ना छान असं फिरवून घ्यायचं आहे आपल्याला आणि कांदा जोपर्यंत सॉफ्ट होत नाही किंवा थोडासा तपकिरी कलर येत नाही ना तोपर्यंत आपल्याला कांद्याला छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे. आणि आपण जेव्हा कांदा कट करतो तर काही हे असे कांद्याचे कवर ना एकात एक जाऊन राहते, तर हे आपण चम्मचच्या सहाय्याने असे याला फोडू शकतो. तर बघा, आणि जसा कांदा मोकळा झाला, सॉफ्ट झाला म्हटलं की आपण याच्यामध्ये टाकून घेऊया लसण आणि जिऱ्याचा पेस्ट. तर मी हा लसण ना खलबत्त्यामध्ये असं जाडसर कूट करून घेतलेला आहे, म्हणजे थोडा जाडसर केला तरच छान अशी टेस्ट येते भाजीला. तर बघा, मी आता आपला कांदा ना सॉफ्ट झालेला आहे, तर हा लसण आणि जिऱ्याचा पेस्ट याच्यामध्ये टाकून घेत आहे मी. आणि आता याला सुद्धा ना मस्त फिरवून घ्यायचं आहे.
जोपर्यंत याचा स्मेल येत नाही तोपर्यंत आपल्याला हे फिरवत राहायचं आहे आणि मग बाकीचे इन्ग्रेडियंट्स नंतर ॲड करायचे आहे. म्हणजे लसूण जिऱ्याला सुद्धा थोडंसं तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचं आहे, जेणेकरून भाजी ही आपली खूप छान होईल. गॅस कमी करून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे बाकीचे मसाले. तर बघा इथे मी टाकून घेत आहे तिखट, चवीनुसार तिखट टाकून घ्यायचं आहे. मी इथे 3 चम्मच तिखट टाकलेले आहे. आमचं तिखट थोडंसं कमी आहे म्हणून मी जास्त टाकते. आणि हळद टाकून घेतलेले आहे आणि थोडासा हा घरचा काळा मसाला आहे ना तो टाकून घ्यायचा आहे. आणि एक लक्षात ठेवा, बिना मसाल्याची भाजीसुद्धा ही खूप छान होते, पण कधी कधी मसाल्याची सुद्धा खायला खूप भारी वाटते. तर आता आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेत आहे. टोमॅटो वगैरे टाकलेला आहे याच्यामध्ये. तसंच आता आपण याच्यामध्ये मीठसुद्धा ॲड करून घेऊया चवीनुसार. जर तुम्हाला रस्सा किंवा सुकी भाजी करायची असेल तर तुम्ही ते तशीसुद्धा करू शकता. मी इथे थोडीशी रस्स्याची भाजी करत आहे. आणि आता आपण टाकून घेऊया फोडणीमध्ये थोडंसं कोथिंबीर, जेणेकरून आपली भाजी ही खूप जास्त टेस्टी होईल. तर बघा फ्रेंड्स, ही माझ्या पद्धतीची रेसिपी आहे आणि म्हणजे एकदम सिंपल आणि झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. तर तुम्हीसुद्धा एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. आणि आता आपण याच्यावरती ना प्लेट झाकून घेऊया. तर इथे बघा मी प्लेट झाकून घेतलेली आहे आणि जो मसाला आपण टाकलेला आहे ना त्याला छान असं सॉफ्ट होऊ द्यायचं आहे, थोडंसं त्याला तेल सुटू द्यायचं आहे, नंतरच आपण त्याच्यामध्ये बाकीचं ॲड करायचं आहे. आणि इथे बघा ह्या वड्या केलेल्या आहे मी मुगाच्या डाळीच्या, फक्त मुगाची डाळ आहे. तुम्ही ना इथे मिक्स डाळीच्या सुद्धा करू शकता, खूप छान झालेले आहे. तर बघा फ्रेंड्स, आता आपले नाही का 2 ते 3 मिनिटे झालेले आहे, प्लेट काढून घेऊया आपण. आणि तुम्ही बघू शकता इथे छान तेलसुद्धा सुटलेलं आहे, फिरवून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये ना पाणी टाकून घेऊया.
तर बघा मी इथे पाणी टाकलेलं आहे आणि आता आपल्याला ह्या पाण्याला ना छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. त्याच्यासाठी आपण परत ही प्लेट झाकून घेऊया. तर फ्रेंड्स, मी तुम्हाला दाखवते उकळी किती छान येत आहे ते. तर इथे बघू शकता तुम्ही किती छान असा कट येत आहे याला. तुम्हाला दिसत पण असेल, मी तुम्हाला जवळून दाखवते अगदीच. तर बघा इथे छान अशी उकळी आलेली आहे. आणि फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करून सांगायला विसरू नका. मी खूप छान छान रेसिपीज अपलोड केलेल्या आहे माझ्या चॅनलवरती, तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला खूप खूप उपयोगी येईल माझं चॅनल. तर बघा आता इथे आपल्या रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर आता आपण ना याला थोडंसं असं फिरवून घेऊया. आणि फ्रेंड्स, स्मेल पण खूप छान येत आहे. ही उन्हाळा स्पेशल झटपट तयार होणारी वड्याची भाजी आहे, अगदी कमी साहित्यामध्ये एकदम भारी अशी चविष्ट. तर आता आपण ह्या उकळीमध्ये ह्या वड्या आहे ना ते टाकून घेऊया आणि याला फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता भाजी ही खूप छान लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर याला ना आता आपण परत याच्यामध्ये सांबार टाकून घ्यायचा आहे, भरपूर असा सांबाराने खूप छान टेस्ट येते. तर फ्रेंड्स, तुम्हाला असं वाटत असेल कधी कोथिंबीर म्हणते कधी सांबार म्हणते, आमच्याकडे दोन्हीही शब्द वापरले जाते, त्याच्यामुळे माझ्या तोंडामध्ये दोन्हीही शब्द येते. तर सो तुम्ही त्याला इग्नोर करा आणि समजून घ्या. तर इथे छान अशी उकळी येत आहे आपल्या भाजीला. याच्यामध्ये आपण थोडा वेळ झाकून घेऊया. आणि वड्याची भाजी शिजायला काही वेळ लागत नाही, कारण की वड्या सॉफ्ट झाल्या की आपण भाजीचं बंद करू शकतो. तर आता याला आपण अगदीच 6 ते 7 मिनिटे ठेवूया कमी गॅसवरती. तर फ्रेंड्स, इथे ना आपण 3 ते 4 मिनिटे झाल्यावर प्लेट काढून ना चेक करूया आणि फिरवून घेऊया. वड्या शिजायच्याच आहे. तर याच्यामध्ये आपण ना थोडासा वरतून मसाला टाकून घेऊया, एकदम थोडासा.
आणि याला परत फिरवून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, बघू शकता तुम्ही किती छान अशी ही भाजी दिसत आहे. पोळीसोबत, भातासोबत, भाकरीसोबत अप्रतिम अशी याची चव लागते. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. बघा, थोडंसं जरी वड्या घेतला ना तर ते एकदम जास्त होते. तर बघू शकता इथे आपली वड्याची भाजी छान अशी रेडी होते. परत झाकून घेऊया, कारण की आपण जो मसाला टाकलेला आहे ना त्याचा फ्लेवर त्या भाजीमध्ये उतरायला पाहिजे, त्याच्यासाठी झाकणं is most important. तर इथे बघू शकता आपली ही वड्याची भाजी रेडी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि मी तुम्हाला ही भाजी ना जवळून दाखवते. तर बघा फ्रेंड्स, किती छान अशी ही वड्याची भाजी रेडी झालेली आहे. तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा.
तर फ्रेंड्स, तुम्ही ना ही रेसिपी एकदा नक्की नक्की ट्राय करून बघा. आणि फ्रेंड्स, इथे बघा आपली ही वड्याची भाजी रेडी झालेली आहे. थोडासा रस्सा आहे याच्यामध्ये. जर तुम्हाला ही सुकी भाजी करायची असेल तर याचा रस्सा जो आहे ना तो कमी करून टाकायचा. आणि बघा इथे किती छान अशी ही भाजी दिसत आहे. जेवढी दिसायला अप्रतिम आणि सुंदर दिसत आहे ना तेवढीच खायलासुद्धा खूप भारी झाली होती. तर फ्रेंड्स, तुम्ही ना ही रेसिपी एकदा नक्की नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. आणि फ्रेंड्स बघा ही पोळीसोबत आणि भाकरीसोबत खूप छान लागते. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा.